युवा नेते विलास बाबासाहेब गोपले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. वाशिम. लोकनेते क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले भवन, क्रांतीवीर लहुजी नगर, वाशिम येथे पस्तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता युवा नेते विलास बाबासाहेब गोपले यांचे जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पीपल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष दौलतराव हिवराळे, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई जगदीश इंगळे, अखिल भारतीय मातंग संघ राज्य कार्याध्यक्ष संजय वैरागड, विदर्भ अध्यक्ष माणिकराव बांगर, युवा जिल्हाध्यक्ष संतोष आवारे, जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर गायकवाड, ठेकेदार नारायण डाकोरे, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू इंगोले, लहुजी शक्तिसेना महिला शहर अध्यक्ष विश्रांतीताई खडसे, सरस्वतीताई खडसे, शशिकलाबाई वैरागडे, अभिमन्यू बाजड नेतनसा आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते युवा नेते विलास बाबासाहेब गोपले यांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी संजय वैरागड, राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ यांनी युवा नेते विलास बाबासाहेब गोपले यांच्या जीवनचरित्रावर सविस्तर मनोगत व्यक्त केले. लोकनेते त्यागमूर्ती क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेब व क्रांतीज्योती कुसुमताई गोपले मॅडम यांनी बहुजनाच्या उद्धारकरिता करीत असलेल्या चळवळीत आपला एकुलता एक विलास बाबासाहेब गोपले यांची आहुती दिली. त्यांचे त्याग व समर्पण हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. गोपले दाम्पत्याचे बहुजन समाज कधी उपकार विसरू शकणार नाही, असे मोलाचे मनोगत व्यक्त केले.
रिपाचे जिल्हाध्यक्ष दौलतरावजी हिवराळे साहेब, तसेच अ, विदर्भ नेते आमचे माणिकरावजी बांगर साहेब, युवा जिल्हाध्यक्ष आवारे साहेब, अ, राजूभाऊ इंगोले साहेब, बगर शेतकरी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विश्रांतीताई खडसे, अ, लहुजी शक्ती सेना महिला शहराध्यक्षा अ, उपस्थित येथे बाजड साहेब येतं, मधुकररावजी भास्कर भास्कररावजी गायकवाड साहेब जिल्हा कार्याध्यक्ष आणि उपस्थित सर्व माझी मातोश्री अ, शशिकलाबाई वैरागडे, अ, सरस्वतीबाई खडसे असे सर्व मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. तर मी अ, आज या जयंतीनिमित्त अ, विलास गोपले यांना विनम्र अभिवादन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद.